माझे नाव अक्षता अनिल कांबळे, वर्ग दहावा.
माझे पूर्ण नाव कुमारी अस्मिती शिवाजी जाधव, वर्ग दहावा.
माझे पूर्ण नाव शुभम प्रकाश चव्हाण, वर्ग दहावा.
माझे पूर्ण नाव कुमारी पूनम सुरेश राठोड, वर्ग दहावा.
माझे पूर्ण नाव सारथी आशीर्वाद शेजवळ, वर्ग दहावा.
विकसित भारत Buildathon 2025, आत्मनिर्भर भारत का आव्हान, विकसित भारत का निर्माण. आमची थीम आहे आत्मनिर्भर भारत.
सेंद्रिय खते व कीटकनाशक तयार करणे. समस्या: शेतीला लागणारा खर्च कमी करणे. उपाय: सेंद्रिय खत आणि कीटकनाशक तयार करणे. परिणाम: पिकांसाठी वापरले जाणारे रासायनिक खतावर आणि कीटकनाशकावर होणारे खर्च खूप जास्त. कीटकनाशावर वापरले जाणारे रासायनिक खतावर आणि कीटकनाशकावर होणारे खर्च खूप जास्त असल्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होतात आणि शेवटी शेतकरी आत्महत्या करतात. म्हणून आम्ही विचार केला की पिकावर लागणारा खर्च कमी कसा करता येईल. हा विचार केला असता आम्ही आमच्या विज्ञान विषयाच्या शिक्षिका कुमारी KP Rathod madam यांच्या सोबत चर्चा केली व मोबाईलच्या मदतीने, जसे की गुगल, यूट्यूब, आम्ही सेंद्रिय खते व सेंद्रिय कीटकनाशक कोणती आहेत व कोणताही खर्च न करता कशी तयार करता याची माहिती घेऊन आम्ही ते बनवण्याचा प्रयत्न केला.
सेंद्रिय खत.
आज शेणखत.
हे शेणखत आहे.
गांडूळ खत. हे लेंडी खत आहे. नाही, हे लेंडी खत आहे. हे राख आहे.
ही गोमूत्र आहे.
हे नीम ऑइल आहे.
सेंद्रिय कीटकनाशक नीम ऑइल, निमास्त्र, ब्रह्मास्त्र, अग्निअस्त्र, दूध व हळद, अंडा ताक संजीवक, गौमूत्र, दशपर्णी अर्क, जैविक बुरशी जसे की ट्रायकोडर्मा, PSB इत्यादी. यामुळे शेतकऱ्याला खर्च कमी होतो आणि शेतकरी कर्जबाजारीमुळे मुक्त होतात.
धन्यवाद.
धन्यवाद.